माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
श्रोत्यांनो, विविधा अंतर्गत नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहात अल्झायमर या आजाराविषयी संजीवन नर्सिंग होम अमरावतीचे डायरेक्टर डॉक्टर राजेश शेरेकर यांच्याशी संजय ठाकरे यांनी साधलेला संवाद.
श्रोतेहो नमस्कार. नमस्कार अमरावती कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करतो आहे. श्रोतेहो, आज आपण अल्झायमर या आजाराविषयी बातचीत करणार आहोत आणि ही बातचीत आपण करणार आहोत डॉक्टर राजेश शेरेकर, जे भूतपूर्व सचिव आहेत इंडियन मेडिकल असोसिएशन अमरावतीचे आणि संचालक आहेत संजीवन नर्सिंग होम जे आहे आपल्या इथलं, त्याचे ते डायरेक्टर आहेत. तर डॉक्टर साहेब, तुमचं या स्टुडिओमध्ये मी खूप स्वागत करतो आहे. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
खरं म्हणजे सर, हा जो रोग आहे खरं म्हणजे याच्याविषयी फार थोड्या लोकांना माहिती आहे आणि या विषयावर आपल्याला आज बातचीत करणार आहे. तर मला असं वाटतं पहिला प्रश्न माझा हाच राहील की अल्झायमर म्हणजे काय?
जी, अल्झायमर हा निश्चितच मेंदूशी संबंधित एक रोग आहे आणि जसं वाढत्या वयासोबत किंवा एखाद्या विशिष्ट वयामध्ये ती वयोमर्यादा पोहोचण्याच्या अगोदर सुद्धा मेंदूमध्ये काही न्यूरोडिजनरेटिव्ह अशा गोष्टी घडतात. तर त्याला म्हणतो आपण किंवा साध्या भाषेमध्ये मेंदूच्या काही पेशींची झीज होते आणि त्या पेशी हळूहळू नष्ट होत जातात. त्यामुळे त्या रुग्णाची स्मरणशक्ती, विचार आणि त्याचं वर्तन या सर्वांवर त्याचा परिणाम होत राहतो.
अच्छा, आता सर याच्यामध्ये बऱ्याचदा म्हणजे हा मेंदूशी संबंधित असा हा आजार आहे आणि याच्यामध्ये स्मृतिभ्रंश होणे याला असं आपण मराठीत म्हणू शकतो का, की म्हणजे ते आपल्याला समोर दिसतंय पण दुसरंच काहीतरी वेगळं दिसतंय? कारण की अशाच शी जवळपास जाणारा दुसरा आणखी एक आजार आहे ज्याला आपण ते सिझोफ्रेनिया असं काहीतरी म्हणतो, तसा आणि याचा
नाही, तो एक्झॅक्टली स्किझोफ्रेनिया नाही येणार, पण ज्याला आपण स्मृतिभ्रंश किंवा आपण डिमेन्शिया म्हणतो तर तो एक खूप मोठा असं एक डिमेन्शिया हा ब्रॉड टर्मिनॉलॉजी झाली आणि अल्झायमर जो आहे हा त्याचा एक छोटासा घटक आहे की ज्याच्यामध्ये स्मरणशक्ती आणि त्या व्यक्तींचे विचार यांच्यामध्ये घट येते.
अच्छा, म्हणजे आता याच्यामध्ये तुमचं असं म्हणणं आहे की डिमेन्शिया हा एखाद्याच काही आघात झाला आपल्या मेंदूवर आणि त्याच्याचमुळे किंवा तो मोठा भाग जो मेंदूचा आणि हा अल्झायमर म्हणजे मग या दोन्ही आजारांमध्ये त्याची रिकव्हरीची शक्यता किती आहे?
डिमेन्शिया हा वेगवेगळ्या कारणांमुळे होतो. आता जसं एखाद्या वेळा एखाद्या रुग्णाचा ॲक्सिडेंट झाला, त्याचा अपघात झाला आणि तो डोक्याला त्याला मेंदूला इजा झाली, तर अशा वेळेला सुद्धा त्याला त्या पर्टिक्युलर इव्हेंटचा, त्या वेळेपुरतीचा, त्या काळाचा तो स्मृतिभ्रंश होतो, त्याला त्या गोष्टी आठवत नाहीत. आणि त्याचप्रमाणे रक्ताच्या गुठळ्या आतमध्ये जर तयार झाला, रक्तस्राव झाला, त्याच्यामुळे मेंदूच्या आतल्या कार्यावर परिणाम होतो. हा जो अल्झायमर हा जो शब्द आहे हा इन पर्टिक्युलर की ज्याच्यामध्ये अपघात किंवा इतर विकार हे त्याला कारण असतं, तर हा काळानुसार वाढत्या वयानुसार त्या व्यक्तीच्या मेंदूमधील ज्या पेशी असतात त्यांची झीज होते, ज्याला आपण एक न्यूरो डिजनरेटिव्ह डिसऑर्डर असं म्हणतो.
अच्छा, खरं म्हणजे आपण असं प्रश्न विचारायला हरकत नाही की या रोगाची, अल्झायमर या रोगाची सामान्यतः कशी सुरुवात होते आणि त्याची लक्षणं कोणती?
अल्झायमरचे जे लक्षण असतात आणि त्याची जी जाणीव असते ही त्या व्यक्तीच्या सोबत राहणारे व्यक्ती, त्याचे कुटुंबातील सदस्य, त्याचे मित्र म्हणजे जे कोणी त्याच्या संपर्कात येतात त्यांना ते जाणवायला लागतं की अचानक किंवा हळूहळू त्याची स्मरणशक्ती जी आहे कमी व्हायला लागते, त्याच्यात घट होते. आणि अलीकडच्या घटना, कधी एखादा वेळ, एखादी तारीख की आजची तारीख किती आहे, किंवा मग एखादं बोलताना बोलण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द एखाद्या गोष्टीसाठी तो शब्द न आठवणे, ह्या गोष्टी होतात आणि त्यानुसार मग निर्णय घेण्यामध्ये त्या रुग्णाला ती अडचण येते. तर अशा गोष्टी ह्या सर्वसाधारणपणे अल्झायमरच्या रुग्णांमध्ये सुरुवातीला दिसून येतात.
श्रोतेहो, आपण बातचीत करतो आहोत डॉक्टर राजेश शेरेकर सरांशी, जे भूतपूर्व सचिव आहेत इंडियन मेडिकल असोसिएशनचे आणि डायरेक्टर आहेत संजीवन नर्सिंग होमचे. आज आपण अल्झायमर या रोगाविषयी बातचीत करतो आहोत. सर, आपण जे काही या रोगाची जी काही लक्षणं सांगितलीत ही बऱ्याचदा त्याच्याकडे जरा थोडंसं बारकाईने सूक्ष्मतेने पाहिलं पाहिजे, म्हणजे घरातल्या लोकांनी पण त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणखी याची काय कारणं सांगता येतील आपल्याला?
मेंदूमध्ये काही विशिष्ट प्रोटीन्सचे काही साठे होतात, ज्याला आपण एक असामान्य साठे असं म्हणू, की ज्याच्यामध्ये अमिलॉइड आणि टाऊ हे तयार होतात आणि त्या साठ्यांचं प्रमाण वाढलं की हा विकार व्हायला लागतो आणि वाढायला लागतो. त्याचप्रमाणे वंशानुगतता, त्या रुग्णाचं वयोमान आणि काही जीवनशैलीचे घटक, तर ही सुद्धा कारणं आहेत ह्या रोग होण्याकरता.
म्हणजे जर घरामध्ये असं याच्या पहिल्यांदा जर कोणता असा माणूस असेल आपल्याकडे जो आपल्या सर्व नात्यासंबंधामध्ये असतो, तर तशा माणसाने पण काळजी घ्यायला हरकत नाही.
हो, कारण त्याच्यामध्ये एक अनुवांशिकता हा एक घटक असतो की जरुरी नाही की तुमच्या कुठल्या तरी वरच्या पिढीमध्ये असं झालं तर होईलच की ते खालच्या पिढीला ते जाईल, पण तो एक घटक आहे.
तर त्याच्यामुळे त्याला पण आपण एक मोजतो किंवा नाही, हा सुद्धा एक घटक कारणीभूत त्याकरता असू शकतो.
आणि वयोमानाच्या बाबतीमध्ये तुम्ही आणखी त्याला काय सांगाल?
वाढत्या वयानुसार जसं एक सेनाईल ब्रेन ॲट्रॉफी हा एक शब्द आहे, म्हणजे वाढत्या वयानुसार त्या व्यक्तीचं मेंदूचा आकार आहे हा कमी होतो, त्याला आपण सेनाईल ब्रेन ॲट्रॉफी, वयानुसार मेंदूचा आकार कमी होणे. त्याच्यामुळे त्याच्यासोबत काही कार्य मेंदूचे ते कमी होतात आणि त्यातील प्रमुख हा असतो की स्मरणशक्ती कमी होते. तर निश्चितच वाढतं वय हा त्याला एक सगळ्यात प्रमुख कारण आहे.
जीवनशैली जी आहे ती पण तुम्ही त्याच्यामध्ये एक घटक सांगितलेला आहात. तर जीवनशैली पण आपली जरा थोडी त्याची दैनंदिनी म्हणजे असं कोणतं तुम्हाला असं वाटतं की ही दैनंदिनी नीट नाही आहे, या रोगाला ती पूरक नाही आहे, या रोगाला ती जरा वाढवू शकते जर अशा पद्धतीचं आपलं नीट रोजचं जीवन जर नसेल तर. जे आता 55-60च्या नंतरचे जे माणसं आहेत त्यांच्यासाठी हा प्रश्न जरा पूरक प्रश्न म्हणून विचारला.
याला एक सगळ्यात मोठा एक फॅक्टर मी म्हणेल स्ट्रेस. आज आपण भौतिक जगामध्ये वावरतो, बरोबर आहे, आपण भौतिक सुख, भौतिक जग याच्यामध्ये वावरतोय.
हो,
निसर्गासोबत सामिप्य हे तर तुम्ही बघता की खूप कमी लोक असे असतात की जे निसर्गाच्या सानिध्यात जातात राहतात. त्याच्यामुळे ज्या खऱ्या अर्थाने आयुष्य जगायला पाहिजे तर त्याच्या विपरीत तऱ्हेने आपण सर्व आयुष्य जगत असतो. आपण भौतिक सुखाच्या मागे प्रत्येकजण धावत असतो आणि निश्चितच ही कारणं आहे हा अल्झायमर त्या एका विशिष्ट वयामध्ये त्या रुग्णाला व्हायला. आणि त्यामुळे असे प्रत्येक जणांनी आपल्या वाढत्या वयानुसार आपल्या मूलभूत गरजा कमी ठेवाव्या, पैशांची गरज कमी ठेवावी, भौतिक सुखांची अपेक्षा कमी ठेवावी आणि जास्तीत जास्त निसर्गाच्या सानिध्यात जायचे राहायचे नाही खूप तर कमीत कमी पायी फिरायचं. एक हा खूप मोठा असतो की जे आपण म्हणतो ना पॉझिटिव्ह एनर्जी, एक सकारात्मक ऊर्जा जी आपल्याला निसर्गाकडून मिळते ती निश्चितच हा विकार दूर होण्याकरता मदत करेल.
मला असं वाटतं सर, सकारात्मक ऊर्जा आणखी एका गोष्टींनी निर्माण होते आणि ते म्हणजे संगीत.
जी.
तर एक फार सुंदर असं गाणं आपण ऐकूयात. श्रोतेहो, आपण बातचीत करतो डॉक्टर राजेश शेरेकर यांच्याशी, जे भूतपूर्व सचिव आहेत इंडियन मेडिकल असोसिएशनचे आणि संचालक आहेत संजीवन नर्सिंग होम, ज्या अल्झायमर रोगाची जी कारणं आहेत त्याच्यावरशी आपण चर्चा करत होतो. आणि याचा सर उपचार आपला काय सध्या उपलब्ध आहे आपल्या या?
सध्याच्या काळामध्ये अल्झायमर ह्या रोगावर की हा संपूर्णपणे बरा होईल की हा 10 दिवसाचा 1 महिन्याचा हा कोर्स करा आणि संपूर्णपणे बरा होईल असा कुठलाही उपचार कुठल्याही पॅथीमध्ये उपलब्ध नाही. परंतु काही प्रकारची औषधे, काही थेरपी आणि त्या रुग्णाला सगळ्यात महत्त्वाचं की त्याला योग्य मानसिक आणि सामाजिक सहाय्य देणे, त्याच्यामुळे निश्चितच त्याचं या आजारातून वर येण्याकरता त्याची गुणवत्ता वाढवण्याकरता काही प्रमाणामध्ये सुधारणा करता येते.
आता याच्यामध्ये जसं तुम्ही मगाशी बोलताना सांगितलं की याला थोडासा मानसिक आधार पण आवश्यक आहे आणि मला असं वाटतं मानसिक आधार हे कुटुंबियांकडनं आपल्याला जास्त मिळतो. तर याच्या बाबतीमध्ये कुटुंबियांची काय भूमिका आहे अल्झायमर रुग्णामध्ये?
आपण बहुतेक कुटुंबामध्ये पाहतो की एखाद्या व्यक्तीने, आपण म्हणतो की यांनी पहाडासारखं जीवन जगलं आहे, म्हणजे त्यांनी तो सर्व प्रकारे आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करतो, त्यांच्यासाठी तो कमाई करतो, त्यांच्या सगळ्या गरजा पुरवतो, त्यांच्या तब्येतीपासून त्यांच्या आर्थिक गरजा पुरवतो आणि तो स्वतः जेव्हा अशा स्थितीला येऊन पोहोचतो की आता त्याची परावलंबता ही त्याच्या कुटुंबातील सदस्यांवर, खास करून मुलांवर किंवा मुलींवरती आलेली असते, तर अशा वेळेला कुटुंबातील त्या सदस्यांचीही जबाबदारी आहे, त्यांची मुलं, त्यांची मुली, की त्यांनी त्यांच्याकडे लक्ष द्यावं, त्यांच्या प्रत्येक गोष्टी चांगल्या प्रकारे ऐकून घ्यावा, त्या समजून घ्यावा, त्यांची काय अडचण आहे, त्यांच्याशी एक योग्य संवाद साधावा आणि काळानुसार जे काही त्यांना वैद्यकीय मदत लागते ती मदत त्यांना ती देण्यात यावी. पण जे आपण म्हणतो की एक तर मी असं म्हणेल की आपले आई किंवा आपले वडील, आपण इमिजिएट आपण मुलगा किंवा मुलगी या नात्यानेच म्हणू की आपले किंवा आपले आई किंवा वडील हे इतरांच्या तुलनेत कसल्याही सामाजिक किंवा आर्थिक स्थितीत असो, परंतु आपण आपलं प्रत्येकाचं कर्तव्य राहतं की त्यांना प्रत्येक त्यांच्या आयुष्यामध्ये प्रत्येक शेवटच्या क्षणापर्यंत आपण त्यांना साथ द्यायला हवी आणि त्यांची तब्येतीची काळजी घ्यावी, त्यांचा आत्मविश्वास कायम जागृत राहावा, याकरता आपण प्रत्येकाने त्यासाठी झटायला पाहिजे. हे आपलं कर्तव्य आहे, हे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचं कर्तव्य आहे की जेणेकरून या अल्झायमरच्या रुग्णाला त्यातून त्याची गुणवत्ता सुधारून एक चांगली दिनचर्याचं मार्गक्रमण करण्यास ती सुकर होईल.
आता याच्यामध्ये मला असं वाटतं सर, वैद्यकीय जी मदत आहे त्याच्यामध्ये पण विलंब व्हायला नको आणि याच्या टाळण्यासाठी मात्र आणि काय आपल्याला करता येईल?
काही प्रमाणात याची गुणवत्ता जसं मी म्हटलं निश्चित सुधारता येते, बऱ्याचशा गोष्टी टाळता येऊ शकतात. त्याच्यामध्ये नियमित मेंदूचे व्यायाम, जसं आपण एक प्राणायाम म्हणतो, हे करायला पाहिजे. त्यांनी ऑक्सिजनचा पुरवठा मेंदूला भरपूर होतो, तर मेंदूचे कार्य जे आहेत ते सुधारण्यास मदत होते. एक आहार संतुलित पाहिजे. आपण म्हणतो की आपलं शरीर हे सात्विक आहारासाठी बनलं आहे, तसंच एक सात्विक आहार 24 तासामध्ये एक प्रॉपर डाएट प्लॅन देऊन त्या रुग्णाला देण्यात यावा. त्याचप्रकारे व्यायाम, एक सामाजिक सक्रियता त्या व्यक्तीची स्वतःची, असं नाही की आता आपण या एका विशिष्ट वयाला आपण पोहोचलेलो आहोत तर आपण नुसतं घरात बसून राहायचं. त्याच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याने बघायला पाहिजे की हे व्यक्ती आपली आई किंवा वडील किंवा कोणी ज्येष्ठ की ज्यांना हा विकार झालाय, तर त्यांनी जसं त्यांना योग्य होईल किंवा त्यांना योग्य वाटेल अशा सामाजिक कार्यामध्ये त्या व्यक्तींनी सदैव सक्रिय राहायला पाहिजे, जेणेकरून स्वतःची गुणवत्ता त्यांना सुधारता येईल. आणि त्याचप्रमाणे काही जे आजार असतात जसं उच्च रक्तदाब ज्याला आपण हायपरटेन्शन म्हणतो, मधुमेह, डायबिटीस, ह्या विकारांचं जे वयानुसार हे आजार होतात, उच्च रक्तदाब, डायबिटीस, यांच्यावर योग्य उपचार करून आणि ते नियंत्रणात ठेवणे, ते जर ठेवता आले बरोबर तर निश्चितच अल्झायमर्सचा धोका हा बऱ्याचशा प्रमाणामध्ये कमी करता येऊ शकतो.
आता मला असं वाटतं पुन्हा आपण तर त्याला रिपीट जरी झालं असलं तरी याची जी काळजी आहे रुग्णाची, नातेवाईकांनी कशा पद्धतीने घेतली पाहिजे असं तुम्हाला सांगता येईल, म्हणजे अगदी सविस्तर असं?
एकतर रुग्णाच्या बाबतीत एक दररोजची एक नियमितता राखणं खूप जरुरी आहे. जसं एक रुग्णासाठी आंघोळ, त्यांचे कपडे बदलणे आणि जेवण ह्या ज्या मुख्य गोष्टी असतात ह्यांच्या वेळा ठरवून देण्यात याव्या. त्यामुळे त्या रुग्णाला तर कसं होतं की त्यांच्या तो मेंदूमध्ये तो एक अलार्म सेट होतो की नाही, आपल्याला ह्या पर्टिक्युलर वेळेला आपल्याला आंघोळीला जायचं आहे, या वेळेला आपल्याला मग कपडे बदलायचे आहे, या वेळेला आपल्याला जेवण करायचं आहे, मग तो आपला सकाळचा नाश्ता असो, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण. आणि तो अलार्म सेट झाला की त्यांना बरोबर ते आठवते की नाही, या वेळेला ती जाणीव होते की या वेळेला आपल्याला ही गोष्ट करायची आहे. त्याच्यामुळे त्या वेळा ठरवून देणं हे जरुरी आहे. त्यामुळे काय होतं की रोजच्या बाबींची एक ओळख ठेवता येते आणि त्यामुळे रुग्णाला एक कॉन्फिडन्स वाढतो, त्याच्या एक आत्मविश्वास जागृत होतो की नाही, मला हे आठवत आहे, मला यावेळेला हे करायचं आहे. त्याच्यामुळे स्वतःमध्येच त्याच्यामध्ये ती सुरक्षिततेची भावना जी आहे ती निर्माण होते. एक संपर्क आणि संवाद, म्हणजे आपण अशा रुग्णाशी जेव्हा संपर्क साधतो तेव्हा अगदी साधे आणि सोपे शब्द आपण वापरायला हवे त्यांच्या. आणि खास करून आपण म्हणतो की कुठल्याही गोष्टीचा ऑडिओपेक्षा व्हिज्युअल इफेक्ट हा अधिक चांगला असतो, तो इम्पॅक्टिव्ह असतो. त्याच्यामुळे त्यांचे आठवणीसाठी त्यांनी घालवलेल्या आयुष्यामधले काही फोटो, काही स्मरणपत्र यांचा आपण आधार घ्यायला पाहिजे की जेणेकरून त्यांना ती गोष्ट पटकन आठवेल आणि त्यामुळे सुद्धा त्यांना ती सुरक्षितता जी आहे ती त्यांची वाढते. आणि जर एखाद्या वेळेला रुग्ण आपल्याशी काही चुकीचंच ते बोलले किंवा असं काही झालं तर त्यांच्याशी आपण कोणीही वाद नको घालायला, आपण त्यांना समजून घ्यायला हवं आणि त्यांना न टोकता त्यांच्या प्रत्येक गोष्टी त्यांना ते करू द्यावा आणि समजून घ्याव्या. एक पोषण आणि आरोग्याबद्दल मी असं बोलेल की रुग्णाचा आहार हा पोषक असावा आणि तो संतुलित असावा. जसं मी आता म्हटलं की आपण एक सात्विक आहाराकरता आपलं मानवी शरीर बनलेलं आहे, त्याच्यामुळे आपले जे 3 वेळचे जे अन्न आहे की एक नाश्ता सकाळचा, दुपारचा जेवण, रात्रीचा, तो बरोबर संतुलित असावा. तर त्याच्यामुळे त्याचं फक्त अल्झायमरच नाही पण त्याचं आरोग्य सर्व बाबतीत हे सुद्धा आपल्याला सुधारित ठेवून त्याला मार्गक्रमण करण्यास आपण मदत करतो. एक रुग्णाची सुरक्षितता, एक जसं आपण म्हणतो की त्याची फिजिकल सुरक्षा म्हणजे त्याची शारीरिक सुरक्षितता आणि मानसिक सुरक्षितता, त्या घराच्या जिथे तो राहतो त्या ठिकाणी एक भौतिक सुरक्षा त्या ठिकाणी हवी की तो कुठेही निघून नको जायला. जसं आपण समजा रात्रीच्या वेळेला एखादा झोपलाय रुग्ण, तर घरातल्या व्यक्तींनी बाहेरच्या फाटकापासून घरातले दरवाजे हे बरोबर लावायला हवे की त्याला स्वतःची स्मरणशक्ती गेलेली आहे आणि मग ते लगेच कुठेतरी निघून गेलं, असं होतं बहुतेक वेळा, बरेच वेळा आपण ऐकतो. पण ते पडायला नको, कारण एका विशिष्ट वयामध्ये एक शरीराचा जो बॅलन्स असतो तर तो सांभाळता येत नाही, त्याच्यामुळे पडल्यामुळे काही शारीरिक इजा सुद्धा होऊ शकतात. त्याच्यामुळे जशी फरशी जी असते ही नेहमी सुकलेली राहते, ओली नको. पायऱ्या घराच्या या सुरक्षित असायला हव्या. अशा रुग्णाला कधीही एकटं आपण ठेवून कुठेही निघून जाऊ नये, तर अशा व्यक्तीसोबत सातत्याने कोणी ना कोणी घरचा सदस्य किंवा इतर कोणी असावा की जो त्याची काळजी घेईल आणि सातत्याने लक्ष ठेवेल.
मला असं वाटतं की बऱ्याचदा असं रुग्ण जेव्हा पडून असतो खाटेवरती तर त्याला एकसारखं पडून असल्यामुळे चिडचिड होते, कधी कधी विस्मरण होतं. तर अशा वेळेस काय केलं पाहिजे आपण त्याला?
एकतर आपल्या कुटुंबामध्ये आजकाल जसं आपण म्हणतो ना की कुटुंब हे खूप सीमित झालेलं आहे. एक नवरा बायको, मुलगा मुलगी किंवा असं असतं की जे वसुधैव कुटुंबकमची पद्धती आहे, आता ती खरं म्हणजे आवश्यक आहे, ती असायला हवी, पण ते या पुन्हा मी तो शब्द वापरेल भौतिक जग, त्या भौतिक जगामध्ये हे फार कमी पाहायला मिळतं. तर अशा याच्यामध्ये आपल्या घरामध्ये ज्या काही गोष्टी घडतात, ज्या काही चर्चा होतात, जे काही निर्णय घेतले जातात, त्या निर्णयांमध्ये, त्या चर्चेमध्ये त्या अल्झायमरच्या रुग्णाचा सुद्धा अंतर्भाव करण्यात यावा, त्यांचं सुद्धा मत घ्यावं. म्हणजे त्यांना एक स्वतःमध्ये एक आत्मविश्वास वाढतो की नाही, माझं सुद्धा मत घेण्यात येत आहे, म्हणजे मी त्याच्यासाठी ते असं मत देण्यास मी सक्षम आहे. आणि त्याच्यामुळे निश्चितच तो विकार हा काही प्रमाणामध्ये त्याला दूर करता येऊ शकतो आणि त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो वाढतो. त्याच्यामुळे कुटुंबामध्ये एक संवाद, एक संयम, की संयम यासाठी की ठीक आहे, तुम्ही स्मरणशक्ती तुमची कमी झाली, तुम्हाला नाही आठवत, पण आम्ही तुम्हाला सांभाळून घेऊ. तर हा संयम प्रत्येक सदस्याने ठेवणं जरुरी आहे. आणि एक प्रेमाचं वातावरण ज्याची अपेक्षा असते, कारण ह्या जगामध्ये प्रेमाशिवाय इतर कुठलंही मोठी गोष्ट नाही आहे. त्याच्यामुळे प्रेमाचं वातावरण घरामध्ये हे ठेवणं अत्यंत आवश्यक आहे.
श्रोतेहो, आपण बातचीत करतो आहोत डॉक्टर राजेश शेरेकर, जे भूतपूर्व सचिव आहेत इंडियन मेडिकल असोसिएशनचे आणि डायरेक्टर आहेत संजीवन नर्सिंग होमचे. आपण अल्झायमर याविषयी त्यांच्याशी चर्चा करत होतो. अतिशय सुंदर अशी माहिती आणि महत्त्वपूर्ण अशी माहिती त्यांनी दिली. याच्यामध्ये डॉक्टर साहेबांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्याचा एकदा पुन्हा उजळणी करतो, कारण की आता आपल्या कार्यक्रमाचा वेळ संपत आलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी जे सांगितलं, रुग्णांच्या आरोग्याची नियमित तपासणी, डॉक्टरांचा सल्ला, वेळेवर औषध आणि विशेषतः ज्या कुटुंबामधले जे माणसं असतात त्याच्या अवतीभोवती त्यांनी रुग्णाची कशी आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, बरोबर विश्रांती, त्याच्या जेवणाची वेळ, या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांनी जे सांगितलेला आहे, अल्झायमर याचा जो रुग्ण असतो त्याची काळजी, संयम, प्रेम, सुरक्षितता आणि आरोग्य किती महत्त्वाचं आहे याविषयी डॉक्टर साहेबांनी फार सुंदर असं विश्लेषण त्यांनी केलेलं आहे. आणि मला असं वाटतं आपल्याजवळ जर थोडाफार वेळ असेल तर आपण पुन्हा एक छोटंसं गीत आपल्या सगळ्या श्रोत्यांना ऐकूयात. मात्र आता आपण डॉक्टर साहेबांना इथे निरोप देऊयात आणि निरोप म्हणजे पुढच्या कार्यक्रमावर पुन्हा त्यांना आपल्याला जेव्हा अशा काही विशिष्ट आजारांविषयी किंवा रोगाविषयी माहिती हवी असल्यास आपण पुन्हा डॉक्टर साहेबांना इथे आमंत्रित करणार आहोत. सर, या गीताबरोबर आपल्या श्रोत्यांचं मनोरंजन करण्याबरोबर मी आपला निरोप घेतोय. नमस्कार.
नमस्कार. जय हिंद.
श्रोत्यांनो, आत्ताच आपण विविधा अंतर्गत नमस्कार अमरावती या कार्यक्रमात अल्झायमर या आजाराविषयी संजीवन नर्सिंग होम अमरावतीचे डायरेक्टर डॉक्टर राजेश शेरेकर यांची संजय ठाकरे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य लाभलं होतं सरिता देशमुख यांचं, तांत्रिक सहाय्य दिलं होतं किन्हीकर आणि गजानन भुसकडे यांनी, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते संजय ठाकरे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.